सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता चैतन्य हा सुभेदारांच्या दरवाजातून आतमध्ये येतो आणि नाश्ता करत असलेल्या सुभेदारांना म्हणतो की मी माझ्या जीवनाच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहे. प्रताप काका, कल्पना मावशी, पूर्णाई, तेव्हा मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तेव्हा आता त्या समारंभाला आमंत्रण देण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय आणि साक्षी आणि मी साखरपुडा करत असल्याचे आता चैतन्य हा सर्वांना सांगतो. ते ऐकून सर्वांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की अरे तू तर त्या साक्षीसोबत नातं जोडायला निघालास. तर चैतन्य म्हणतो पूर्णाई माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे. चैतन्य म्हणतो पूर्णाई साक्षीच्या वडिलांनी जी चूक केली आहे ती चूक असेल, पण साक्षी तशी नाही आहे, ती खूप चांगली मुलगी आहे पूर्णाई. चैतन्य म्हणतो पूर्णा आजी तुला जर वाटत असेल तर मी सुखी व्हावं ना, तर मी साक्षी शिकरेशीच लग्न करायला हवं. कल्पना म्हणते पण चैतन्य बाळा तू व्यवस्थित नीट विचार केलायस ना? चैतन्य म्हणतो हो मावशी, माझा निर्णय आता झालाय. अर्जुनकडे बघत चैतन्य म्हणतो की आता कुणाला काहीही वाटू दे, मी साक्षीशीच लग्न करणार आहे. तेव्हा मोठे डोळे करून अर्जुन आता चैतन्यकडे बघू लागतो आणि त्यासाठी माझ्या जवळची माणसं जर माझ्या बरोबर असतील तर मला नक्कीच खूप आनंद होईल असे चैतन्य सर्वांना सांगून साखरपुड्याचे निमंत्रण देतो. प्रताप कल्पनाकडे बघत चैतन्य म्हणतो की इनफॅक्ट आम्हाला जर तुम्ही तिथे आशीर्वाद देण्यासाठी आलात तर मला खूप बरं वाटेल. तुम्ही सर्वांनी मला मुलासारखं ट्रीट केलं तेव्हा माझ्या आयुष्याच्या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी मला तुम्ही हर्ट करू नका असे हात जोडत आता चैतन्य प्रताप, कल्पना आणि पूर्णाज्यला सांगतो आणि साखरपुड्याला येण्याचे आमंत्रण देतो. हा जोडत चैतन्य म्हणतो की प्लीज मला तुम्ही तिथे हवे आहात, याल ना? तर प्रताप आता खाली बघत म्हणतो बघतो. त्यानंतर प्रताप म्हणतो प्रयत्न करतोय. तर चैतन्य म्हणतो की ठीक आहे, मी वाट बघतो. एवढ्यात आता चैतन्य तेथून निघून जातो तर रागाने अर्जुन सुद्धा चैतन्य पाठीमागे बाहेर जातो. तेव्हा आता कल्पना म्हणते की सायली पळ बघ बरं, रागामध्ये अर्जुन चैतन्याला काहीही बोलून जाईल. इकडे आता अस्मिता म्हणते की त्या चैतन्याचं डोके फिरलंय वाटतं, आता क्राईमच्या मुलीशी लग्न करायला निघालाय. प्रताप म्हणतो या चैतन्याला झालंय तरी नक्की काय, त्याला त्या साक्षीचा खोटारडेपणा कसं काही समजत नाही. तेवढ्यात आता पाठीमागून अर्जुन चैतन्याला हाक मारत म्हणतो की चैतन्य स्टॉप, आणि चैतन्य समोर येत चैतन्याचा हात धरतो. तेवढ्यात सायली तिथे येते तर चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन प्लीज आता तू साक्षीविषयी काहीतरी बोलणार आणि मग माझा कंट्रोल सुटणार, त्यापेक्षा काहीही बोलू नकोस, त्यापेक्षा मला छान कॉंग्रॅट्स कर म्हणजे विषयच मिटेल. अर्जुन म्हणतो की माझं गूढ विशेष कायम तुझ्या पाठीशी आणि सोबत आहे चैतन्य, आणि म्हणूनच मला तुझं लाईफ डिस्ट्रॉय नाही करायचं.
अर्जुन म्हणतो की त्या साक्षीबद्दल असून अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या तुला माहीतसुद्धा नाही आहे. तर हसतच चैतन्य म्हणतो की अच्छा, कोणत्या? चैतन्य म्हणतो की अच्छा म्हणजे माझ्या लाईफ पार्टनरला माझ्यापेक्षा तू जास्त चांगलं ओळखतोस. तर अर्जुन म्हणतो की लाईफ पार्टनरचा अर्थ कळतोय का तुला चैतन्य? हा जो बॉन्ड असतो ना बॉन्ड, तो फक्त तुझ्या बाजूने आहे, साक्षीच्या बाजूने काहीच नाहीये. अर्जुन म्हणतो की एकदम सेल्फिश मुलगी आहे ती आणि तुला फसवते चैतन्य, तुला कळत कसं नाही? इकडे आता सायली ते ऐकून विचार करते की आता जर अर्जुन सर फोटोबद्दल काही बोलून बसले तर चैतन्य सरांचा विश्वास बसणं खूप अशक्य आहे. अर्जुन म्हणतो की एक चांगला लाईफ पार्टनर तुमच्या आयुष्यात किती चांगले चेंजेस आणू शकतो तुला माहीत नाही का? तरीसुद्धा तिच्यासोबत तू लग्न करायला निघालाय चैतन्य. आणि तेव्हा यामधल्या कुठल्या गोष्टी त्या साक्षीमध्ये आहे ना ते तूच ठरव चैतन्य. अर्जुन म्हणतो की ती तुझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम कधीच कमी करणार नाही चैतन्य, कारण तीच तुझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्जुन असं तुला वाटतंय आणि तुझ्या या वाटण्याला माझ्या अर्थी इथे काहीच व्हॅल्यू नसल्याचे चैतन्य अर्जुनला बोलतो. तर अर्जुन रागात येऊन म्हणतो की मी असं बोलत नाहीये. आणि त्या दिवशी रियुनियनमध्ये ते बोलत असतानाच आता सायली ही अर्जुनचा हात धरते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो काय झालं रियुनियनमध्ये अर्जुन, बोल ना. चैतन्य म्हणतो की सगळ्या मित्रांमध्ये साक्षी ही छान बोलली, मिक्सअप झाली आणि माझी बायको म्हणून तिने ॲक्सेप्ट केलं, याचं तुला वाईट वाटलं का अर्जुन, असे चैतन्य बोलतो. ती किती चांगली बायको होऊ शकते हे तिने दाखवून दिलं, यामुळे तुझ्या पोटात दुखू राहिलंय का अर्जुन, असे चैतन्य बोलतो. चैतन्य म्हणतो दुखू दे तुझ्या पोटात. तर सायली म्हणते चैतन्य भाऊजी अहो तसं काहीच नाहीये. तर सा लगेच चैतन्य म्हणतो मग कसं आहे, लाईफ पार्टनर कसा असावा याविषयी मी तुझ्याकडून सल्ले घ्यावेत ना, एवढी वाईट वेळ माझ्यावर आली नाही आहे अर्जुन. तू जे लग्न केलं ते लग्नसुद्धा खोटं आहे, तेव्हा तू खऱ्या लग्नाचा अर्थ मला समजावू नकोस अर्जुन, असे चैतन्य बोलतो. सायली म्हणते चैतन्य सर प्लीज असं बोलू नका, हे असं बोलून तुम्ही फक्त एकमेकांना जखमा देतात. अर्जुन म्हणतो मी कितीसुद्धा जखमा सहन करेल पण त्या साक्षीची तुझं लाईफ डिस्ट्रॉय करू मी देणार नाही, असे आता अर्जुन चैतन्यला ठणकावून सांगतो. इकडे आता साक्षीने तिच्या घरी आता हार फुलं यांचे सर्व सामान घेऊन माणसे आणलेली असतात. तर लगेचच साक्षी म्हणते की चला मी दिलेलं डिझाईन लगेचच तुम्ही सेट करा आणि कामाला लागा. तर ती सर्व माणसे आता साखरपुड्याच्या तयारीला लागतात. तेवढ्यात आता साक्षी ही तन्वीला फोन करते. तन्वी म्हणते की बोल ग. तर साक्षी म्हणते की हाय डिअर, उद्या मी एंगेजमेंट करते. तर लगेचच तन्वीला शॉक बसून तन्वी म्हणते की अगं हवा पाणी बदल याविषयी बोलायचं तर तू डायरेक्ट एंगेजमेंटविषयीच बोलते. तर आता साक्षी म्हणते की तू सुद्धा तिथे ये ना माझ्या एंगेजमेंटला, कारण चार माणसं समोर असतील ना तर एंगेजमेंट खरी आहे असं वाटतं. तन्वी म्हणते म्हणजे तू खोटी एंगेजमेंट करते आणि कुणाला फसवण्यासाठी, तर चैतन्यला. साक्षी म्हणते यस, आणि ओळख बरू ही आ, बघू ही आयडिया मला कोणी दिली असेल.
साक्षी म्हणते की त्याचं काय आहे ना, ही आयडिया मला माझ्या अण्णांनी दिली आणि एकदा का आमची एंगेजमेंट झाली की तो चैतन्य माझ्यामध्ये पूर्ण अडकेल आणि मग तो अर्जुन सुभेदार माझ्यापासून त्याला कधीच दूर करू शकत नाही, असे साक्षी तन्वीला बोलते. तन्वी म्हणते बरोबर आहे साक्षी तुझं. तन्वी म्हणते की पण मी नाही येऊ शकत अगं, तुझ्या आणि तुझ्या अण्णांच्या नावावरून आमच्या घरात मोठं वादळ उठलंय. तन्वी म्हणते की माझा तर तुझ्याशी काहीच संबंध नाही असं मी त्यांना सांगितलं तेव्हा किल्लेदार तर मला तुझ्याकडे येऊच देणार नाही. तेवढ्यात आता साक्षी ही चैतन्याला रागारागाने येताना बघते आणि फोन कट करते. तर आता साक्षीकडे न बघता रागाने चैतन्य आतमध्ये निघून जातो. तर साक्षी चैतन्याला हाक मारू लागते. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येत आता कुणाल आणि साक्षीचा तो फोटो शोधू लागतो. ड्रॉवर उचकून इकडे तिकडे बघू लागतो, पण तो फोटो काही अर्जुनला सापडत नसतो. तेवढ्यात पाठीमागून सायली तो फोटो घेऊन तिथे येत म्हणते की हा फोटो शोधताय ना तुम्ही? तेव्हा अर्जुन तो फोटो बघत म्हणतो की आत्ताच्या आत्ता जातो आणि हा फोटो त्या चैतन्याच्या तोंडावर मारतो. सायली म्हणते की हे बघा, मला नाही वाटत या फोटोचा काही उपयोग होईल म्हणून, कारण चैतन्य सर त्या साक्षीच्या प्रेमाच्या एवढ्या आरी गेलेत की ते हे कदाचित ॲक्सेप्ट करणार नाहीत. हा फोटो खोटा आहे असं म्हणायला त्यांना कितीसा वेळ लागणार नाही, ते काही ऐकूनही घेणार नाही असं मला वाटतंय. सायली म्हणते की जुने फोटो असे स्कॅन करून कुठेही बनवता येतात असे सुद्धा ते म्हणतील. सायली म्हणते की त्यातही आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे आणि या फोटोमुळे सिद्ध होणार नाही की साक्षीने कुणाला फसवलं म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो की मग काय करायचं सायली? सायली म्हणते की हा पुरावा आपल्याला सापडलाय ना, तर अजूनही काही पुरावे नक्कीच साक्षी आणि कुणालचे आपल्याला सापडतील, म्हणजे काही भेटवस्तू, काही लव्ह लेटर्स वगैरे. सायली म्हणते की तुम्ही काही बोलू नका, आता आपल्याला असे पुरावे शोधावेच लागतील. पण अर्जुन म्हणतो की हे असे पुरावे शोधायचे तरी कुठे आता, आणि आता आपल्याकडे वेळसुद्धा नाही आहे. तर आता अर्जुन म्हणतो की मला वाटतंय की साक्षी हुशार आहे तेव्हा ती असे काही पुरावे ठेवणार नाही. तेव्हा लगेचच सायली म्हणते की साक्षी हुशार आहे पण ती असं काही करेल ना हे मला वाटत नाही, कारण हुशार माणसांकडूनच सुद्धा चुका होतात. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो की वेट सायली, आणि आता अर्जुन विचार करू लागतो. अर्जुन म्हणतो की मी असं काही ऐकलं की काही क्राईम त्यांचे पुरावे नष्ट करत नाही, कारण त्या क्राईमचे क्राईमने पुरावे बघितले की त्यांच्या इगोला बूस्ट मिळतो. सायली म्हणते की एक्झॅक्टली सर, आणि ते पुरावे बघून सायलीला सुद्धा कायम वाटत असेल ना कुणालसारख्या हुशार मुलाला तिने मूर्ख बनवलं म्हणून. अर्जुन म्हणतो की मग ते पुरावे शोधायचे तरी कुठे, वेळ तर खूप कमी आहे आणि उद्याच त्यांची एंगेजमेंट आहे सायली. सायली म्हणते की आपल्याला तर त्यासाठी आता तिच्या घरी जावं लागेल आणि मला मान्य आहे की हे वाघाच्या तोंडातून त्याची शिकार काढून घेण्यासारखं आहे, पण आपल्याकडे आता दुसरा काही पर्याय नाही. आणि आता लगेचच साक्षीच्या घरात जाऊन पुरावे कसे शोधायचे याचा सर्व प्लान आता सायली ही अर्जुनला सांगते. ते सर्व ऐकून अर्जुन म्हणतो की डन. तर आता इकडे चैतन्य त्याच्या बेडरूममध्ये विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात बाहेरून साक्षी तिथे येते आणि म्हणते की हाय डार्लिंग, आणि तू एवढा अपसेट का झालास?
साक्षी म्हणते की काय झालं, सुभेदार फॅ फॅमिली येणार का आपल्या एंगेजमेंटला? तेव्हा चैतन्य म्हणतो की माहिती नाही. साक्षी म्हणते की मला माहिती आहे की माझ्या जागेवर जर दुसरी मुलगी असती तर अख्खी सुभेदार फॅमिली तुझ्या एंगेजमेंटला आली असती. साक्षी म्हणते की सॉरी चैतन्य, माझ्यामुळे तुला खूप त्रास होतोय. तेव्हा चैतन्य म्हणतो की तुझ्यामुळे नाही ग, या अर्जुनमुळे. आणि हा अर्जुन सतत तू कशी वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. चैतन्य म्हणतो की तो अर्जुन काय मला तुझ्या विषयी सांगतो, अर्जुन आणि सायली हेच खरं कपल नाही आहे. तेव्हा लगेचच साक्षी म्हणते की अरे ते तर आयडियल कपल आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की ते आयडियल तर सोड, पण खरं कपलसुद्धा नाही आहेत. तेव्हा साक्षी म्हणते खरं कपल नाही म्हणजे? चैतन्य म्हणतो की तुझ्यापासून आता काय लपवायचं साक्षी, अर्जुन आणि सायली जे प्रेमाचं प्रदर्शन करत फिरताय ना ते सर्व खोटं आहे. साक्षी म्हणते म्हणजे? तर लगेच चैतन्य म्हणतो की ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे त्यांचं, त्यांचं खरं लग्न नाही आहे आणि एकमेकांच्या सुखसोयीसाठी त्यांनी केलेलं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. तर साक्षीला तो ऐकून मोठा धक्का बसतो. साक्षी म्हणते what contract marriage? साक्षी म्हणते की अरे त्यांनी विधिवत लग्न केलंय ना. तर चैतन्य म्हणतो तो सुद्धा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचाच एक भाग होता. सायलीला मधुभाऊंची केस लढवण्यासाठी अर्जुन पाहिजे होता आणि अर्जुनला तर लग्न टाळण्यासाठी दुसरी काहीतरी बहाणा हवा होता. तेव्हा दोघांनी एकत्र येऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरती सह्या केला, ते फक्त जगाला दाखवण्यासाठी असे चैतन्य साक्षीला सांगतो. चैतन्य म्हणतो त्यांचं लग्न फेक आहे, अगदी त्या अर्जुनसारखं. चैतन्य म्हणतो की जो माणूस खोटं लग्न करू शकतो आणि त्याच्या घरच्यांना फसवू शकतो तो माणूस कसा असेल साक्षी? साक्षी म्हणते की हे किती शॉकिंग आहे चैतन्य, आणि इतक्या महिन्यापासून ही गोष्ट कुणाला कशी नाही कळली. तर आता चैतन्य म्हणतो की तो अर्जुन नाही का हुशार, आणि तो त्याने सगळ्यांना बरोबर मॅनेज केलं, पण जाऊ दे आता आपल्याला काय करायचं, आपला त्याच्याशी आता काही संबंध राहिला नाही साक्षी. आणि आता लगेच चैतन्य बाहेर जातो. तर साक्षी म्हणते की मी आता हे कसं विसरू, अर्जुन आणि सायलीचं खूप मोठं सिक्रेट माझ्या हाती आलं आणि अब आएगा मजा, असे आता साक्षी स्वतःशीच बोलते. इकडे आता सुभेदारांच्या घरी सगळेजण चैतन्याचा विचार करत बसलेले असतात. तेवढ्यात विमल तिथे येते आणि म्हणते की वहिनी अहो कुणीच जेवलेलं नाही आहे, तेव्हा मी सगळ्यांसाठी कॉफी करू का? तर कल्पना म्हणते नाही नको विमल. इकडे अश्विन प्रतापला म्हणतो की आपण चैतन्याला समजवायला जायचं का? तर प्रताप म्हणतो की अरे आपण कोण त्याला समजावणार, आपण जर त्याला समजवायला गेलो तर उगाचच तो आपल्याविषयी डोक्यात राग घालून घ्यायचा. अश्विन म्हणतो तेही बरोबर आहे. पूर्णाई म्हणते की च्या त्या मुलीबरोबर चैतन्य साखरपुडा करेल असं मला वाटलं नव्हतं, आता तो साखरपुडा करून लग्नही उरकून टाकीन. इकडे आता बेडरूममध्ये विचार करत अर्जुन सायलीला म्हणतो की मला तर खूप टेन्शन यायला लागलं सायली, आपला उद्याचा प्लान वर्कआउट तर नक्की होईल ना? सायली म्हणते की हो सर, तुम्ही काही काळजी करू नका.
त्यानंतर आता इकडे साखरपुड्याची जोरदार तयारी झालेली असते आणि आता लगेचच चैतन्य हा मोठा सूटबूट घालून साखरपुड्यासाठी तयार असतो. तेवढ्यात सर्व सुभेदार फॅमिली ही चैतन्याच्या साखरपुड्यामध्ये येतात. पूर्ण आजीला बघताच चैतन्याला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने पळत येत पूर्ण आजीकडे धाव घेऊन चैतन्य म्हणतो की माझ्या साखरपुड्यासाठी साक्षी माझी फॅमिली आली, माझी पूर्ण आजी आली. तर आता सुभेदार सर्व तिथे येताच पाठीमागून दरवाजातून आई अर्जुन आणि सायली तिथे येतात. तेव्हा अर्जुन हा चैतन्यकडे बघतो आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली लगेचच चैतन्यला बेडरूममध्ये घेऊन येतात. तर आता लगेच अर्जुन आणि सायली साक्षीच्या घरात मिळालेले कुणालचे ते लव्ह लेटर, ते सर्व चिठ्ठ्या, ते सर्व सिम्बॉल्स, प्रेमाचे सर्व गुपित आता पुरावे बाहेर काढून आता चैतन्यला दाखवतात आणि अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती आणि हा घे त्याचा पुरावा. तेव्हा चैतन्य ते सगळे लव्ह लेटर्स बघतो आणि लगेचच चैतन्य म्हणतो की साक्षीने मला फसवलं, मी त्या साक्षीला सोडणार नाही आणि आत्ताच्या आत्ता मी हा साखरपुडा मोडतोय. तेवढ्यात अर्जुन चैतन्याला थांबवत म्हणतो की चैतन्य थांब, ही सुरुवात साक्षीने केली तेव्हा आता शेवटसुद्धा साक्षीपासूनच व्हायचा आहे, असे म्हणत आता अर्जुन त्याचा डाव चैतन्याला सांगतो आणि आता चैतन्य हा साक्षीला अंधारात ठेवून तिच्यासोबत कसे प्रेमाचे नाटक करतो आणि साक्षीला कसे तोंडावर आपटून रस्त्यावर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.